दुःखद बातमी देऊळगाव राजा न्यायालयाचे न्यायाधीश श्री शैलेश कुठे यांना हार्ट अटॅक. बुलढाणा न्यायालयाच्या कोनशिला समारंभाला जाताना हार्ट अटॅक. मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा येथील जिल्हा न्यायालयाच्या इमारतीच्या कोनशिला समारंभ आज दिनांक चोवीस ऑगस्टला पार पाडला. या कार्यक्रमासाठी सर्वोच्च न्यायालयाचे माननीय न्यायमूर्ती भूषण गवई व प्रसन्न वराळे बुलढाण्यात आलेले आहेत. शिवाय मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय देखील बुलढाणा शहरात आलेले आहेत. या कार्यक्रमासाठी बुलढाणा येथे येत असताना देऊळगाव राजा न्यायालयाचे न्यायाधीश श्री शैलेश कंठे यांना देऊळगावमाईजवळ हृदयविकाराचा तीव्र झटका आला व देऊळगावमाई येथील एका रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचार करून डॉक्टरांनी चिखली येथे पाठवले.